फार अत्यंत घातक होतं, लोकशाहीसाठी घातक होतं ते. आणि तुम्ही पाहत असणार की ज्या पद्धतीने जो मतदान झाला, मशीनमध्ये काय गडबड असेल, मतदार यादीमध्ये काय गडबड असेल, ते निश्चितपणे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने वरती निवडणूक आयोगाला तक्रारही दिली आहे. मी स्वतः आज पत्र दिलं आहे पक्षाला की नंदुरबार लोकसभा मतदारसंघात कुठे कोणत्या बूथमध्ये काय चुका झाली असणार, कुठे मतदार यादीमध्ये काय तफावत असेल, त्याबद्दल मी निश्चितपणे तक्रार दिली आहे. पक्ष त्याच्यावर कारवाई करतील आणि तेच जे आपण माहिती पुरवली आहे ते निश्चितपणे त्याच्यावरती सुनवाई होणार आहे इलेक्शन कमिशनकडे. पण आज आपल्या सर्वांसमोर एवढंच विनंती करायची होती मला की येणाऱ्या निवडणुकीत जिल्हा परिषद व पंचायत समिती एक मिनी मंत्रालय, जसं ॲडव्होकेट के.सी. पाटील साहेबांनी सांगितलं, एक मिनी मंत्रालय आहे, त्यामध्ये केंद्राची निधी येते, राज्याची निधी येते. आपण सर्वांना माहिती आहे की केंद्रात आता भाजपची सत्ता नाही, म्हणजे भाजपची सत्ता आहे, काँग्रेसची नाही, आणि राज्यात पण सत्ता नाही. जिल्हा परिषद सत्ता नाही असं सांगता येणार नाही. आता प्रशासक बसले आहे, निश्चितपणे प्रशासक असल्यामुळे थोडेफार कामे मागे पुढे होत असतील, निश्चितपणे मी पण पाठपुरवठा करतो. पण आपण सर्वांनी पाहिलं होतं की 2019-20 ना, बरोबर, जेव्हा जिल्हा परिषदची निवडणूक झाली त्यावेळेस आपण काँग्रेस पक्ष म्हणून सत्तेत बसलो. त्यानंतर 2.5 वर्षात काय गडबड झाली आपल्या सर्वांना कल्पना आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना 2-3 प्रश्न विचारतो स्वतः प्रत्यक्ष. उत्तर तुम्ही आता देणार तर द्या, नाहीतर खाजगीमध्ये भेटा. कार्याध्यक्ष साहेब आहे, ॲडव्होकेट के.सी. पाटील साहेब, आमदार साहेब आहे, मला स्वतःला भेटा तुम्ही. जे आपल्या पक्षातून सोडून गेले त्यांना परत घ्यायचं की नाही घ्यायचं हे आम्ही नाही, तुम्ही ठरवणार आहे. तर त्यासाठी तुम्ही ठरवायचं की ज्यांना परत घ्यायचं आहे त्यांना स्वागत करायचं की नाही करायचं, आणि किंवा स्वागत केलं तर त्यांना निवडणूकसाठी उभं राहू द्यायचं की नाही राहू द्यायचं हे परत तुम्ही ठरवायचं. हे महत्त्वाचे विषय आहे. निश्चितपणे वैयक्तिक मला असं वाटतं की जे सोडून गेले होते ते जे जुळायला पाहत आहे निश्चितपणे त्यांचं आपण स्वागत करू, पण जिल्हा परिषदसाठी पक्षात स्वागत करू, पण निवडणुकीसाठी त्यांना उभं करायचे नाही करायचे ते तुम्ही ठरवणार, ते आम्ही नाही ठरवणार. त्याचबरोबर जसं दादाने सांगितलं की योग्य उमेदवार ठरवायला पाहिजे, मी मान्य करतो की योग्य उमेदवार तुम्ही ठरवणार.
तुम्हाला एवढा कालावधी भेटतो की आमचा हा स्वयंसेवक उमेदवार आहे, याच्यावर आम्हाला विश्वास आहे, हा लोकप्रतिनिधी आहे, हा स्थानिक आहे, हा आमचे मुद्दे उपस्थित करणार, आमचे मुद्दे तिथे मांडणार. मला वाटतं तुमच्या जिल्हा परिषदचे जे पण बैठक असतात, हे GB board या जे पण असतात त्याच्यामध्ये का अनेक वेळेस मी जिल्हा परिषद, मी स्वतः तिथे हजर राहत नाही, पण जिल्हा परिषदमध्ये मला इतरांकडून माहिती भेटते की जिल्हा परिषद सदस्य असतात, आपले काँग्रेसचे असतात, नाव नाही घेत मी, पण प्रत्येक वेळेस ते बोलत नाही. काय मुद्दे असतात, अध्यक्ष आपला नसला तरी बोलत नाही, तर बोलणारा व्यक्ती लागेल, अभ्यासू व्यक्ती लागेल, ज्याला जिल्हा परिषदचं पूर्ण माहिती असेल, अभ्यास केला असेल, अनुभव असेल, अनुभव नसेल तरी शिकायची इच्छा असेल आणि लोकप्रतिनिधी बनून तिथे आवाज उठवणं खूप फार महत्त्वाचं असणार आहे. का जिल्हा परिषद, जसं मी आपल्याला सांगितलं, मिनी मंत्रालय आहे. मिनी मंत्रालयामध्ये कामकाज जो जास्त जोरात असतो. सर्व जे पण योजना येतात केंद्राचे, राज्याचे, ते तिथे राबवले जातात. त्यासाठी मी आपल्याकडून अपेक्षा ठेवतो. निश्चितपणे नवापूर तालुक्याला जास्त बोलायची गरज नाही. प्रत्येक वेळेस जास्तीत जास्त संख्येने तुम्ही निवडून देता, तुम्ही कार्यकर्ते, तुम्ही मेहनत घेता लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये, जिल्हा परिषदमध्ये निश्चितपणे तुम्ही मेहनत घेता. पण यावेळेस माझी अशी अपेक्षा आहे की सर्वात जास्त सीट नवापूरने द्यायला पाहिजे. आणि मी सांगत नाही, पण स्पर्धा लागायला पाहिजे प्रत्येक विधानसभा आणि प्रत्येक तालुक्यामध्ये. ज्याने जास्त दिलं त्याच्याच योग्य आपण सभापतीपद असेल, काय असेल ते निश्चितपणे त्याच्यावर चर्चा करू, पण स्पर्धा लागायला पाहिजे प्रत्येक तालुक्यामध्ये, विधानसभामध्ये. आणि जास्त काही सूचना देत नाही मी आपल्याला, पण एवढंच सांगतो की आज केंद्रात विरोधी पक्षात आहोत आम्ही, राज्यात पण विरोधी पक्षात आहोत. अनेक लोक काही प्रॉब्लेम घेऊन येतात, अडचणी घेऊन येतात, निवेदन घेऊन येतात. निश्चितपणे माझ्या पद्धतीने जेवढं शक्य झालं मी सोडवायचा प्रयत्न करतो. आज मला वाटतं त्यांनी पडसून ते खांडबारा ना, पडसून ते खांडबाराच्या रस्त्याचं तुम्ही निवेदन दिलं, ते मी आता सांगतो, थोडक्यात सांगून देतो. ते PWD मध्ये नाही, ते ODR मध्ये जिल्हा परिषदचे विषय येतो, इतर जिल्हा महामार्ग रस्ता त्याच्यामध्ये घेतला गेला आहे. तर निश्चितपणे मी माझा पत्रव्यवहार करतो आणि त्याच्यावर आपण कारवाई करू. तसं मी आपल्याला काय असेल ते आपण त्याचा पाठपुरावा करू. अनेक वेळेस माझ्यासमोर नॅशनल हायवेचे विषय घेऊन येतात. मला वाटतं जो सोहेल भाई दरगाह है, कौन सा पानबारा के फ्लाईओवर के पहले ना, हाँ, पानबारा के फ्लाईओवर के पहले जो दरगाह है उसमें और जो भी बस्ती उसमें पानी घुसता रहता है. अभी मैंने अधिकारी से बात की, मंडे को भेजने वाला नहीं भेजा तो मुझे वापस बात बताना पड़ेगा कि वो नहीं आया.
तर लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने प्रत्येक वेळेस प्रयत्न करतो. जसं आपल्या सर्वांना माहिती आहे की रस्ते आणि ब्रिज राज्य सरकारच्या हद्दीत कामे असतात. निश्चितपणे आमदार साहेबांनी PWD संबंधित अधिकारी असेल, निश्चितपणे मंत्री असतात, त्यांना त्या रस्त्यांची जे अवस्था आहे नवापूरमध्ये मला वाटतं फार खराब झाली आहे तालुक्यात, त्यांनी उपस्थित केले आहे, त्यांनी मागणी केली आहे रस्ते दुरुस्तींची. पण आपल्याला हे पण समजून घ्यावं लागेल की जे लाडकी बहीण योजनेमध्ये जे झालं त्याच्यामुळे आज राज्य सरकार एकदम कंगाल झालं आहे, त्यांच्याकडे निधी नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. हे आपल्या सर्वांना समजून घ्यायला पाहिजे. निश्चितपणे येत्या काळात केंद्रातून निधी आला तर निधी येईल, राज्य सरकारला निधी भेटेल, PWD रस्ते कामे असेल, 50 चोपन्न असेल, 30 चोपन्न असेल, त्यांना गती भेटणार आणि निश्चितपणे मला वाटतं ते रस्ते पण दुरुस्ती कामे आहेत ते पण होऊन जाणार. मी स्वतः प्रत्यक्ष PWD division आहे त्यांच्याशी संपर्कात राहतो, आमदार साहेब पण आहे. निश्चितपणे आम्ही त्याचा पाठपुरवठा घेऊ आणि पाठपुरवठा निश्चितपणे चालूच आहे आमचा. त्याचबरोबर तुम्ही वैयक्तिक लाभार्थी योजनाबद्दल सांगितलं, हे खरं आहे की दिशा समितीमध्ये ललिताताई आणि आम्ही दोघं होतो, तर ते आम्ही भांडे वाटपचा भले राज्य सरकारचा विषय होता तरी आम्ही ते जे आमचे सदस्य आहेत त्यांनी विषय काढला, सर्वांसमोर उपस्थित केला आणि जे पद्धतीने काम चालू आहे मला वाटतं फार चुकीचं काम चालू आहे. कोणी राजकारणापोटीसाठी असं सांगतात की त्यांनी ते एकमेव लोकप्रतिनिधी आहेत ज्यांनी एवढे योजना आणले आहे. मी आपल्या सर्वांसमोर सांगू इच्छितो की डॉक्टर गावित एकमेव लोकप्रतिनिधी आहे ज्यांनी असे लाभार्थी योजनेमध्ये सर्वात जास्त भ्रष्टाचार केला आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि असे लोकांना आपल्याला दूर ठेवावं लागेल. प्रत्येक वेळेस ते राजकारणासाठी लाभार्थी योजनाचा फायदा घेतात, गैरवापर करतात, त्याच्यामुळे भ्रष्टाचार करतात, टक्केवारी खातात. ते टक्केवारी थांबवण्यासाठी तुम्ही खासदारकीला त्यांना हिनाताईंना पाडलं, त्याचसाठी विधानसभेला आपण प्रयत्न केलं की ते खिडकी दुसरी खिडकी बंद व्हायला पाहिजे, पण तिसरी खिडकी एक कायमची बंद पाडायची आहे तर तुम्हाला इथे हे निवडणुकीला गांभीर्याने समोर जावं लागेल असं मी आपल्याला विनंती करतो. आणि शेवटी एवढंच सांगतो की राजकारणात अनेक विषय काय घडत असतात. तुम्ही पाहत असणार की मी कोणासोबत फोटो काढत असेल, काय काढत असेल, त्याच्यामध्ये मी त्यांचं समर्थन करतो असं नाही आहे. काल रेल्वेच्या उद्घाटनासाठी गेलो होतो, काय भाजपचे पदाधिकारी आले होते, त्याच्यामध्ये हे नाही की ते आपल्यासोबत येत आहे असं कुठे ते व्हायरल होऊ नका. काल तर माजी खासदारांना पण फोटो काढलं होतं का ते राष्ट्रीय जनजाती आयोगचे अध्यक्ष आले होते, तर त्याच्यावर माजी अध्यक्ष पण फोटोमध्ये होते. त्याच्यामध्ये हे नाही की ते आपल्यासोबत येत आहे का आपण त्यांच्यासोबत जातोय असं समजू नका. मी भले, पण हे आमदार साहेब असा विषय, मी भले फोटो टाकला असेल माजी खासदारांबरोबर, पण त्यांनी जेव्हा माझा फोटो टाकला मला कट करून टाकलं. असं ते राजकारण करतात, आपण राजकारण करत नाही. आपण एवढा पाहतो की लोकांसाठी जेवढं सुविधा देता येईल आपण तेवढा प्रयत्न करू, शेवटपर्यंत प्रयत्न करू, विरोधी पक्ष म्हणून करू आणि येत्या काळात जिल्हा परिषदेची सत्ता येईल याची मी अपेक्षा करतो, कामना करतो. आपण सर्वांनी मेहनत करावी. मी तुमच्या सोबत आहे, तुम्ही मला साथ द्या, एवढंच बोलतोय आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सुंदर मार्गदर्शनाबद्दल.